पुण्यातील अभिषेक आणि सायली नगरकर यांची लेख असलेल्या चार वर्षाच्या राधाने कोच विजय मलजी यांच्या मार्गदर्शनाखाली स्केटिंग क्रीडा प्रकारात विविध ठिकाणी यश प्राप्त करत आतापासून कर्तबगारी दाखवायला सुरुवात केली आहे बेळगाव येथील शिवगंगा रोलर स्केटिंग क्लब तर्फे पंचाहत्तर तास व शंभर मीटर बॅकवर्ड स्केटिंग उपक्रमात राधाने सहभागी होत ही रिले पूर्ण केली व तिच्या या कामगिरीची गिनीज बुकात नोंद झाली आहे सत्तावीस ते 31 मे या कालावधीत हा उपक्रम राबविण्यात आला होता माझं नाव अभिषेक नगरकर मी राधाचा वडील आहे तर आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की तिने ह्या वयात कारण आम्ही आता सहा महिने झाले तिला क स्केटिंगमध्ये लावून आणि स्केटिंग हे असं आमचं पर्टिक्युलर नव्हतं की ह्या स्पोर्ट्समध्ये घालायचं आम्ही तिथून बघायचो की लहान लहान मुलं स्पो स्केटिंग करतात तर मग मिसेस म्हटले की आपण तिला टाकून बघू की काय ती आउटपुट येतं मग टाकलं ती चांगलं करायला लागली परफॉर्म करायला लागली मग हळूहळू आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये तिला पाठवायला लागलो आणि मग हळूहळू पहिले तिने पहिल्याच दोन महिन्यातच तिने पहिला रेकॉर्ड केलं हिशेबुस बुक ऑफ एस रेकॉर्डमध्ये मग तिथून पुढे आमच्या लक्षात आलं की तिच्याकडे तेवढं कॅलिबर आहे की ती काढू शकते म्हणून मग आम्ही तिला कंटिन्युअसली वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजला पाठवायला लागलो आणि यावर्षी शिवगंगा रोलर स्केटिंगमध्ये हा वर्ल्ड रेकॉर्ड होणार होता तर सरांनी इन्सेस्ट केलं मला तेच वाटत होतं की काय असेल तिच्याकडून होईल का नाही तिचं वय खूप लहान आहे आणि मी जसं सांगितलं फर्स्ट डेलाच चोवीस तास आम्ही रि ती रिंगच्या आतमध्ये होते आणि नेक्स्ट डेपासून रेकॉर्ड चालू होणार होतो पण तिथेच आम्हाला कळालं की ती तिने अचीव केलेलं आहे आणि ती, ती, ती पुढे खूप काही अचीव करणार आहे आणि ते रेकॉर्ड केल्यानंतर आम्हाला गॅ खात्री पटली की तिच्यामध्ये कॅलिबर आहे आणि ती, ती पुढे नक्कीच भारतासाठी मोठे काहीतरी अचिव्हमेंट करेल माझी मुलगी राधा अभिषेक नगरकर आम्ही आत्ता मेमध्ये बेळगाव इथे गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये गेलो होतो त्याच्यामध्ये राधाचं नाव ना, ची नोंद झाली आहे हे रेकॉर्ड फास्टेस्ट हंड्रेड मीटर बॅकवर्ड स्केटिंगचं होतं आणि सेवंटी फाईव्ह आवर्स रिले स्केटिंगचं होतं जे राधानी खूप खूप इझिली आणि खूप छान कम्प्लीट केलं आहे सो so, त्याचा मला फार अभिमान वाटतो आणि आय एम व्हेरी हॅपी आम्ही खूप प्राऊड आहोत की तिने हे एवढ्या लहान वयात केलंय हा अवॉर्ड बेळगाव इथे झाला होता बेळगाव कर्नाटकामध्ये शिवगंगा रोलर स्केटिंग रिंग वरती गिनीस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा हा रेकॉर्ड होता ट्रेनिंग सरांनी दिलं सो सर बेटर सांगू शकते राधा ही रॉक ऑन व्हील अकॅडमीत वयाच्या साडेतीन वर्षापासून रोलर स्केटिंग शिकत असून जिल्हा पातळीवर यशस्वी होत ती राज्य पातळीसाठी पात्र ठरलेली आहे राधाने विशेषता गेल्या सहा महिन्यात नऊ सुवर्ण आणि सहा रौप्य अशी एकूण पंधरा पदके मिळवलेली आहे राधाने पुण्यात झालेल्या एक्स्ट्रीम रेकॉर्ड नैशनल रेकॉर्ड आणि एशिया पासिफिक रेकॉर्ड्स मधे सहभागी होऊन अतिशय कमी वयात कामगिरी कामगिरीबल विविध ठिकाणी तिचा सत्कार येत है स्केटिंग क्रीडा प्रकारामध्ये राधाला प्रतिनिधित्व करना की इच्छा है तिचाया यशा तिचा आणि तिचे कोच विजय यांचे सर्वात मोठे योगदान आहे नमस्कार माझं नाव विजय मलजी मी राधा नगरकर यांचा प्रशिक्षक आहे आणि राधानगरकर गेले एक वर्ष माझ्याकडे स्केटिंग ट्रेनिंग घेत आहे आणि तिने खूप चांगल्या पद्धतीने स्वतःचं ट्रेनिंग घेऊन तिने आज गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्वतःचं नाव तिने नोंद केलेलं आहे आणि मला आनंद होतो की ज्यावेळी ती आली होती त्यावेळी खूप म्हणजे ते करेल का नाही त्याच्या पॅरेंट्सना खूप क्वेश्चन होते की ती क कशी करेल की ती थोडी हेल्दी असल्यामुळे हो, ती काय काय करता येईल आपलं किंवा काय गोष्टी पण तिची जी स्ट्रेंथ पॉवर किंवा तिची जी, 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 जी जिद्द तिची चिकाटी ज्या गोष्टी मी बोलतो त्या गोष्टी ती लगेच ती कवर करते आणि त्याच पद्धतीने शिकत शिकत आज ती गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड तिने केलेला साधारण सत्तावीस मे ते एकतीस मे शिवगंगा रोलर स्केटिंग बेळगाव येथे हा रेकॉर्ड रेल्वे पद्धतीने हा रेकॉर्ड झाला आणि या रेकॉर्डमध्ये बॅकवर्ड लिंबू स्केटिंग हा वर्ड्स आहे ॲक्च्युली बॅकवर्ड लिंबू स्केटिंग म्हणजे आपण जे नॉर्मल स्केटिंग करतो त्याच्या उलट बॅकवर्ड बॅकला जायचं असतं ते तो रेकॉर्ड होता आणि तो रेकॉर्डसाठी अगोदर आम्ही पंधरा ते वीस दिवस अगोदर आम्ही ट्रेनिंग चालू केलं की बॅकवर्ड कसं असतं कुठल्या पद्धतीने ट्रेनिंग होतं कुठल्या पद्धतीने रेकॉर्ड होतो त्या आम्ही सगळं राधाला मी ट्रेनिंग दिलं आणि त्या हिशोबाने सगळ्यात चांगल्या पद्धतीने तिनी तो रेकॉर्ड खूप चांगल्या पद्धतीने कम्प्लीट केला आणि मला खरंच सांगायला मला अभिमान वाटतो की आपण विचार करतो की मुलगी काय कर काय करू शकते पण मुलगी खूप काय करू शकते त्याचं उदाहरण सगळ्यात लहान असून पण तिने करून दाखवलं राधा आहे आणि मला तिचा अभिमान सगळ्यात कमी वयातला सगळ्यात कमी वयातला म्हणजे सगळ्यात कमी वयात करणारी मुलगी आहे माझं क्लासचं नाव आहे रॉकॉन विल स्केटिंग अकॅडमी कात्रज येते मी राजेश सोसायटीमध्ये माझे स्केटिंग क्लास घेतो आणि ज्यावेळी आपण स्केटिंग एखादी कोच चालू करतो किंवा कुठल्याही क्रीडा चालू करतो तर प्रशिक्षण खूप चांगल्या पद्धतीने तो कोच कसा आहे किंवा कुठल्या पद्धतीने तो ट्रेनिंग देतो काय ट्रेनिंग किंवा त्या कोच कुठले कुठल्या लेव्हलला ले खेळलेला आहे हे खूप जाणणं गरजेचं असतं कारण की कुठल्याही कोचच्या हातामध्ये देऊन एकतर मुलं चांगली होतात एकतर पूर्ण खराब होतात पण आम्ही राधाचा आम्ही एक शेड्यूल केलेलं आहे त्यामध्ये ते किती वर्ष उठते त्यानंतर ती एक दीड तासमध्ये ती नॉर्मल खेळत राहते सकाळी उठल्यानंतर त्यानंतर ती स्कूल जाते ते स्कूलहून आल्यानंतर दोन तास झोपते झोपल्यानंतर साधारण तिला उठून एक तास खेळायला देतो एक तास हातामध्ये मोबाईल देतो त्यानंतर ती माझ्याकडे स्केटिंग क्लासला येते आणि हे आम्ही शेड्यूल तयार केलं आहे त्याचा डाईट प्लॅन आहे कुठला स्पोर्ट्स डाईट शिवाय मुलं घडत नसतात कारण की उगच करून घेणं कारण की त्या लेवलला ज्यावेळी एनर्जी ती वेस्ट करतात ती एनर्जी त्यांना देणंही गरजेचं असतं तर त्याचं डाईट प्लॅन ही खूप गरजेचं आहे आणि स्पोर्ट्समध्ये डाईट प्लॅन असल्याशिवाय कुठली मुलं घडत नाही